हा 2025 जानेवारी महिना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं जिल्हा वाहतूक शाखा, कराड शहर वाहतूक शाखा, त्याचप्रमाणे HSP यांच्या संयुक्त विद्यमानं आज कराड शहर, विद्यानगर, मलकापूर परिसर तसेच राष्ट्रीय महामार्गावर जे लोकांना जागरूक करण्याच्या अनुषंगानं, अपघातांना प्रतिबंध घालावा या अनुषंगानं, लोकांना वाहतुकीच्या सुरक्षेबाबतचे नियम यांची जाणीव करून देण्यासाठी लोकांना प्रत्यक्षरित्या रस्त्यावर सर्व कराड शहरचे पोलीस, वाहतूक विभागाचे पोलीस यांनी मोटरसायकलवर स्वतः हेल्मेट परिधान करून, त्याचप्रमाणे आम्ही सर्व लोकांना आमच्या PA सिस्टमच्या मार्फतीनं अनाऊन्स करून लोकांना वाहतुकीचे नियम समजावून सांगितलेले आहेत. या अभियानांतर्गत राष्ट्रीय कराड शहर वाहतूकचे API Shri Sandeep Suryavanshi साहेब, HSPचे API Shri Atul Lokhande साहेब, आमचे कराड ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेंद्र जगताप साहेब, त्याचप्रमाणे सर्व पोलीस, कराड शहरातील रोटरी क्लबचे सदस्य यांनी देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि एकत्रितपणे आम्ही हे अभियान राबवलेलं आहे. लोकांनी देखील यापुढं स्वतःच्या जीविताच्या रक्षणासाठी, इतरांच्या जीविताच्या रक्षणासाठी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, असं मी कराड शहरातील, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आपल्या वतीनं आवाहन करतो. सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.